त्याची सरली येरझार, बस झाला सुफळ व्यापार. पण केव्हा आहे? संसार आला हाता, संसाराची वाटेल ती इच्छा झाली प्राप्त. त्यावेळेला एखादी कोणती वस्तू प्राप्त झाली, ती वस्तू आली हाता, तेव्हा निवारली भयचिंता. असं नाही महाराज. हरी आला, भगवंत आला, देव आला, नाम नारायण आला, पांडुरंग आला, विठ्ठल आला, केशव आला, माधव आला हाता. हा राम योगीही ज्याच्या ठिकाणी रममान होतात. असं राम म्हटलं की पाप निघून जातं, म म्हटल्याच्या नंतर पुन्हा आत पुण्य आतल्या आत बंद होतं ते राम. हा माधव, मा नाम लक्ष्मी, धव नाम तिचा पती, ज्याला प्राप्त झाल्याच्या नंतर किंवा जो प्राप्त झाल्याच्या नंतर महाराज धावाधावी शिल्लक राहत नाही, त्याला म्हणायचं माधव. कृष्ण, घर्षण महाराज झालं शरीरामध्ये, पाप बाहेर गेलं, पुण्याची प्राप्ती झाली, नाम त्याचा परिणाम सुख. हरी हरण करणारा तो प्राप्त झाला रे झाला, मग कैची भयचिंता. भयचिंतारहित जर जीवन करायचं असेल तर हरी नाम रुक्मिणी प्राणसंजीवन परमात्मा असेल, विठ्ठल असेल, केशव असेल, नारायण असेल, हा जर प्राप्त झाला तर महाराज काहीही प्राप्त करण्याची गरज नाही. अर्थात आपल्याला देव भेटावा असं जर वाटत असेल, नारायण भेटावा, नारायण प्राप्त व्हावा असं जर वाटत असेल तर महाराज जे प्रयत्न करायचे ते प्रत्येकानंच केले पाहिजे. आणि हे प्रयत्न करताना अत्यंत बिनचूक पद्धतीनं व्हायला पाहिजे, तर आणि तरच तुम्हाला तो देव भेटू शकतो. नवे नवे महाराज म्हणतात, तेने नारायण देईल भेटी,
तेने नारायण देईल भेटी, तेने नारायण देईल भेटी.
माझी करावे कीर्तन,
माझे करावे कीर्तन,
कलियुगा माझे करावे कीर्तन,
कलियुगा माझे करावे कीर्तन.
तेने नारायण देईल भेटी,
तेने नारायण देईल भेटी, तेने नारायण देईल भेटी.
तेने नारायण देईल भेटी. देव सगळ्याला पाहिजे ना? पाहिजे ना देव? का मागचे झोपले? हा, देव प्रत्येकाला पाहिजे. आणि महाराज म्हणते तेने नारायण देईल भेटी. कशाने देईल महाराज भेटी? कलियुगा
भावे गावे गीत शुद्ध करोनिया चित्त. भावे गावे गीत शुद्ध करोनिया चित्त.
भावे गावे गीत शुद्ध करोनिया चित्त. भावे गावे गीत शुद्ध करोनिया चित्त.
भावे गावे गीत शुद्ध करुणिया चित्त. तुझ भावा ये देव तरी सुलभ उपाव. वावा आये देव तुझ वावा ये देव, वावा आये देव तुझ वावा आये देव.
हे
भावे गावे गीत शुद्ध करुणिया चित्त. तुझ भावा ये देव तरी सुलभ तुझ वावाय देव तुझ वावाय देव वावाय देव तुझ वावाय देव.
बस, टेकाळे बाबांना देव आणि भक्त दोन्ही एकरूप करायचं प्रमाण दिलं. आपल्याला थोडं वेगळं पाहिजे होतं, अजून अजून देव वेगळा ठेवायचा होता आपल्याला, आपल्याला वेगळं राहायचं होतं. प्रवेश करण्याकरता तेने नारायण, अगदी प्रमाण बरोबर आहे, समर्पक आहे. भाव अत्यंत महत्वाचा आहे. भाव निर्माण करण्याकरता काय लागतं काय नाही आता नंतर बोलण्या एखाद्या वेळेस. पण महाराज तेने नारायण देईल भेटी. हा, म्हणजे पैसे पाहिजे राव, मग काम कर, काय काम कर, काही कर, पण काम कर, तेव्हाच काय भेटन, पैसा भेटन. म्हणजे शेतात काम म्हणजे केलंच चालतं, इन्याच पारा घेऊ म्हणजे केलाच चालतो, खिशे हाणू हान, पण करावंच लागन. तेने आणि तेनेच पैसा भेटेल. हानू गिनू नका, नाही तर मला हानसान उद्या तुम्ही, मग तोच सांगितलं. तेने नारायण देईल भेटी, पण केव्हा देईल भेटी महाराज? कलियुगा माझी देव भेटी करता करावे कीर्तन. हा, मला इथपर्यंत यायचं होतं. मला असं वाटतं कलियुगा माझी करावे कीर्तन तेने नारायण देईल भेटी. तुम्हाला नाही भेटू शकत देव कोणाला. हा, कारण की कीर्तनकार कोण आहे? हा, मी आहे, मोगरे बाबा आहे, आमचे शास्त्री महाराज असतील, टेकाळे बाबा आहे, आम्हाला देव भेटन, तुम्हाला नाही भेटणार. महाराज म्हणले तुम्ही तर सांगता की तेने नारायण देईल भेटीन, अगोदर प्रस्तावनेत सांगितलं अत्यंत सुलभता आणि सर्वाधिकार सेवेता, सगळ्याला करता येतं. असं कसं? कीर्तन करायचं म्हटल्याच्या नंतर विनेकरी लागणार, गायनाचार्य लागणार, टाळकरी लागणार, साऊंड सिस्टम लागणार. आणि आम्हाला जर विचार केला ना, उभं जर केलं म्हणजे आम्हाला बोलता येत नाही. मग जे बोलते, जे अर्धा अभंग पाठ आहे, अर्ध्या हळकुंडात पिवळे झालेले आमच्यासारखे, यायला देव देईन भेटी, असा त्याचा अर्थ आहे ना. मला असं वाटतं तेने नारायण देईल भेटी म्हणूनच कीर्तनकार जास्त झाले काय कोण आता. हा गुरुजी खोटं सांगत नाही, मी लहान होतो ना, आपल्या भागामध्ये आमच्या फक्त नाना महाराज पोखरीकर असतील, ते अर्जुन बाबा हो कांड्यावर मोजणे इतके हो बैलगाड्यांना काय सांगा. हा उगम लहानपणी काय भावना त्या लोकांची. आता काल 3 जणांचे फोन आले, महाराज असा भागवतकार पाहून द्या, असा भागवतकार पाहून द्या, की त्यांना लगे त्याची चहा पिऊन त्याच्याच घरी चहा प्यायला गेला पाहिजे, म्हणजे यायला तकलीफच नको. हा, जुने भागवतकार राहायचे, ते सांगायचे की शिव ओलांडायची नाही, ते आचरणी तसे होते. आणि आमचं तसं नाही बाबा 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 बाबा, काय बोलू नये महाराज, न बोललेलंच बरं आहे, लहान तोंडी मोठा घास होतो. तेने नारायण देईल भेटी, कीर्तनकाराला देईल भेटी. मला असं वाटतं खरोखर आम्हालाच भेट द्यायच्या मागे आहे. असा भेटणार आहे एक बार आजान झलक दिखला जा बुक्काच.
करायला लागलेत महाराज कीर्तन करू नये या मताचं मी नाही हो. गुरु आज दुपारी अनुरुद्ध बाबा खूप सुंदर बोलले. काय महाराज एवढी स्वच्छ असणारी आपली परंपरा, चांगल्या गोष्टी, नालायक लोक पुढे महाराज लायक लोकांना शांत बसावं लागतं बरं का. हा, मी गुरुजी टाळ घेऊन उभा राहत असतो, तुम्हाला माहिती आहे आता बाबांच्या याच्या कीर्तनात. आजही सुद्धा कधी कधी माणसाची चोंबाळेपणा, महाराज या तुम्हाला टाळकरी आम्हाला अडचण आहे, तुम्हाला येणंच लागतं, इथं जाऊ आपण. तिथे गेल्यानंतर राहत्या कीर्तनाला दिद्या आणि त्यांचं ते गाणं म्हणायचं, गाणं म्हणल्यानंतर हो महाराज तुमचं इथं चुकलं, आमचं येण्यात चुकलं म्हणलं. पहिली गोष्ट आम्ही यायला नव्हतं पाहिजे. साधना नाही महाराज, काही नाही. हरिपाठ आता जास्त नाही, एक 15-20 दिवस झाले असतील. एका महाराजाला म्हणलं काय चाललं, ते म्हणे, महाराज कीर्तन चिकार आहे, पण काय करतो एकदा हरिपाठ पाठ करतो ज्ञानेश्वर महाराज, मग डोक्याचा ताण जाईन माया. या ज्ञानेश्वर महाराजाचा हरिपाठाचा पाठ झाला की त्याच्या डोक्याचा, म्हणजे ज्ञानेश्वर महाराजाचा हरिपाठ पाठ करणे डोक्याला ताण आहे. गुरुजी एकादशीच्या दिवशी माझ्या घरी एकादशी सोडी हो एका महाराजांनी एकादशी दिवशी कार्यक्रम होऊन गेलो, मी नामोल्लेख नाही करणार. आता असे म्हणल्यानंतर गुरुवार बाबा सांगायचे बिघाड्याला इंजन डोळ्याला डबडे जाते ना कुणीकडे, असंच नाही तर काय महाराज. आतापर्यंत तरी महाराज प्रणाली जपत असताना आपली अजून काही देवानं वधवून घेतलं नाही. मला विचारतात काही समजा तुम्ही कसे येता काय येता, म्हणलं तुमच्या इथं कार्यक्रमाला हजर होऊ आणि येऊन जाऊ, पण हिंमतच नाही झाली महाराज अजून, ते योग्य वाटतच नाही हो. मग मला सांगत ते महाराज तुम्ही असेच मारणार, आणि मला तुम्ही कसे मारणार आहे? फरक एवढा, आम्ही घरी मरू, तुम्ही गाडीत लपेटून मारसान भेटावं. आमचे जर इतका टाळटाळ जर तुम्ही घ्यायला लागले, याचा अर्थ सांगतो मी तुम्हाला, स्पष्ट बोलतो सरळ. काही काही माणसं म्हणते तुम्ही कीर्तनाची बोली करून जात नाही ना, तुम्ही असेच मारणार आहे. मग ते लय चांगले मारणार आहे का जे बोल्या करून जाते ते? मग रावणाला ओव्हरटेक करणार आहे का माणसं? हा, पण एक सांगतो तुम्हाला, इथपर्यंत बोललो म्हणजे आमचं चिचकीला असा त्याचा अर्थ नाही, याची जबाबदारी तुम्ही गावकऱ्यांनी घ्यायची बरं का. कार्यक्रम करत असताना बरोबर आहे, त्या वक्त्यानं कीर्तनाची बोली करून नाही नाही जाऊच नाही, नाही खरं आहे ते बरोबर आहे, पण महाराज तुम्ही पण त्याची विचार करायला पाहिजे, हे तुम्ही करायला पाहिजे. तुमच्यात अवसान आलं का तुम्ही असे फुगता गोळ्या घेतले म्हणे 40 50 70 आणि पुन्हा तुम्हीच कोथाता महाराज एवढा कार्यक्रम केला मग पण रंग नाही आला, मग आमच्यापाशी का मग रंग नाही आला तर तो रंगाचा बेरंग व्हायसाठी कार्यक्रम तुम्हीच आखला, इचकीला तुम्ही, पुन्हा सांगा ती कुथाता आमच्यापाशी महाराज हे असं असं झालं, पुन्हा आमच्यापाशी इतकाले पैसे महाराज लोकांना काय करायचे, मला चूल पेटायला न्यायची. तू ज्याला देतो त्याला बोल, जो घेतो त्याला बोल, आमच्यापाशी कशाला? आम्ही आज गाडी आणताना गुरुजी मला ताप आहे, गोळ्या अजून संगत आहे, नाव्यात गोळ्या घेतल्या, पाण्याची बाटली संगच आहे आमच्या. काय जाऊ द्या, न बोललेलं बरं, त्या गोष्टी जपतोय आपण. विठाला
विठाला विठाला विठाला.
तेने नारायण देईल भेटी. एखादी वस्तू जर लागत असली तर मालकाला मागाव, त्याच्या बायकोला मागाव? मालकाला मागाव. आणि जर मालक घरी असताना तो जर बायकोला तीन तीन बार आम्हाला ती वस्तू पाहिजे तुमची, ती द्या ना, शहाणा म्हणाव का गदा म्हणाव? बरं मालक त्याला वस्तू देईन कधी? जर तुम्हाला वस्तू लागत तुम्ही एखाद्या माणसाकडे जाण्याच्या ऐवजी त्याच्या बायकोला मागितली, त्या मालकाला राग येईन का नाही? लक्ष्मी कोणाची बायको आहे? विष्णूची बायको आहे. प्रत्येक जण कोणाच्या मागं लागला? लक्ष्मीच्या मागं लागाव का नारायणाच्या मागं लागाव? अहो नारायणाच्या जर मागं लागली तर तेने नारायण देईल भेटी. आणि नारायण भेटी एकदा नारायण घरी आल्यानंतर नारायणी आपोआप येते महाराज. हा, नारायणी येते. पण आपलं सगळं उलट झालंय महाराज. आपण नारायणीच्या मागं लागलो, नारायणाचं आपल्याला काय घेणं नाही. पाय लक्ष्मीच्या हाती, हा तितकंच म्हणायचं, तिशी यावी नाही, पुढचं नाही. ते काहीतरी आपलं काम करून घेण्याकरता, पण आपण त्याच्या मागं लागलं पाहिजे. जर त्याच्या मागं लागलो आपण महाराज तर तेने नारायण देईल भेटी. पण त्याच्याकरता महाराज तुम्ही एक काम करा, तुम्ही कीर्तन करा. पण नेमकं मला असं वाटतं कीर्तन करा ही गोष्ट खरी आहे महाराज, कीर्तन करणं चांगलं आहे. काकड्याला एवढे लोक नसते, ज्ञानेश्वरी पारायणाला नाही. हा 2 सत्रात पारायण आहे तुमचं, गुरुजीचा आवाज बसला, हे माणसं कमी असल्यास लक्ष नाही. मी पण व्यासपीठ चालू नाही 8 दिवस महाराज, आता कालच संपलं आमचं पारायण, पण माणसं आमच्याकडे 100-150 माणसं होते, बसलं पाहिजे माणसानं पारायणाला. जाऊ द्या, विस्तार नाही करायचा आपल्याला. पण माणसं हरिपाठाला जास्त नाही, ज्ञानेश्वरी पारायणाला नाही, आणि कीर्तनाला माणसं जास्त येते. का? कलियुगा माझी तुम्हाला माहिती आहे, देव भेटू शकतो कीर्तनाच्या माध्यमातून. तरी कीर्तनाचे आणि नटनाचे नाशिले व्यवसाय प्रायचित्ताचे, जे नामचे नाही पापाचे ऐसे. पाप नामो निशाणाला न ठेवणारी परंपरा जर कोणती असेल, पापच ठेवीत नाही महाराज कीर्तन आपल्यावर. यमदमा अवकळा आणली, तीर्थे ठायावर उठवली, यमलोकेची खुंटिली राहटे आघवी, यमू म्हणे काय यमावे, दमू म्हणे काय दमावे, तीर्थे म्हणती काय खावे, दोष औषधाला सुद्धा ठेवला नाही कुणी या कीर्तन परंपरेनं. हा कीर्तनाचे, हा नटनाचे, पण एक प्रमाणे कीर्तनाचं धन्य जगी नाचू कीर्तनाचे रंगी, ज्ञानदीप लावू जगी.
कीर्तनाचे
आणि म्हणून महाराज सगळ्यात जास्त माणसे कीर्तनाला येत असतात. का तर त्याच्या मागं उत्तरच एक आहे की देव कीर्तन ऐकल्यानंतर भेटतो. हो बाबा, कीर्तन ऐकल्याच्या नंतर देव भेटतो. पण म्हटले महाराज कीर्तन करावे असं प्रमाणे. पण हे बघा, कीर्तन कीर्तन काही जास्त विस्तार करायचं नाही आपल्याला. एक जणांना सांगितलं कीर्तन म्हणजे काय, किर वावरात झालेलं तण, याचं नाव कीर्तन. असं कीर्तन नाही. गुरुवारी साखरे महाराज संघाचे भगवान परमात्म्याची कीर्ती मुखानं गाणं अर्थात गुणानुवाद करणं आणि आपल्या श्रवणेंद्रियद्वारा अर्थात कानानं ती ऐकणं हे खरं कीर्तन आहे. भगवंताचीच कीर्ती ऐकायची, भगवंताचंच गुणानुवाद गायचं आणि ऐकायचं सुद्धा हे खरं कीर्तन आहे. आणि या कीर्तनामध्ये प्रामुख्याने मी तीन प्रकार सांगत असतो. विठाला हो, एक आहे लीला कीर्तन, जे आपलं काल्याच्या दिवशी केलं जातं ते लीला संकीर्तन. ब्रह्मात्मैक्याचा अर्थात हरीचा दृढ अपरोक्ष अशा प्रकारचा काय की अनुभव आला, अत्र तत्र सर्वत्र ब्रह्मदर्शन ज्या महात्म्याला झालं तो महात्मा त्या काल्याच्या कीर्तनाचा अधिकार असतो. त्यानं भगवान श्रीकृष्ण परमात्म्याच्या लीला वर्णन कराव्या. भोग भोगुनी ब्रह्मचारी, आज काय अभंग होता आपला तो अनंत ब्रह्मांडे उदरी. महाराजांनी चार कुलूप सांगितले, पण आता चिंतन महाराज कोणाला इथं जमत नाही, चिंतन सांगणाराच महाराज येड्यात निघतो. चार कुलूप किल्ली एक कुलूप सांगितले आज बाबांनी चार. अनंत ब्रह्मांडे उदरी हरी हा बालक नंदागरी. ज्याला दृढ परोक्षत्वानं ब्रह्माचा अर्थात हरीचा अनुभव आला तो अनुभव काल्याच्या दिवशी प्रतिपादन करणारा कीर्तनकार वेगळा, तो कीर्तनकारच वेगळा. गुरुवरे भगवान बाबासारखे महात्मे अधिकारी महाराज ते. आता तुम्ही सांगा, आमच्यासारख्या कीर्तनात उभं केलं काल्याचं काय आम्हाला संसार जयाची ऐहिक दट नाही तयाची परत तू पुष्टी काही. ते जुने लोक म्हणायचे गोऱ्यान शेती होत नसती आणि पोरांना संसार होत नसतो. बरोबर आहे, त्याला अनुभवीच माणसं पाहिजे. संसारात जर अनुभव लागतो तर काल्याकरता इतका बी अनुभवी माणूस लागतो का? इतका बी अनुभवी माणूस असला पाहिजे का? तो महाराज तेवढ्या बोधावर गेलेला पाहिजे तर तो अधिकारी. ती लीला संकीर्तन आहे. आणि अगोदरची जी कीर्तन आहे महाराज, हे महाराज हे गुण संकीर्तन, भगवंताचं गुण. ऐका यशस्वी औदार्य ज्ञान वैराग्य ऐश्वर्य हे साही गुणवर्य वसती जेत म्हणून तो भगवंतो. त्या भगवंताचे गुणानुवाद करायचं. गाऊ नाचू विठू तुझा करू अनुवाद,
गाऊ नाचू विठू तुझा करू अनुवाद,
गाऊ नाचू विठू तुझा करू अनुवाद,
गाऊ नाचू विठू तुझा करू अनुवाद.
जिकडे पाहे तिकडे सर्वमय गोविंद, जिकडे पाहे तिकडे सर्वमय गोविंद. आनंद रे विठोबा झाला माझे मनी, आनंद रे विठोबा झाला माझे मनी,
आनंद रे विठोबा झाला माझे मनी, आनंद रे विठोबा झाला माझे मनी.
भगवान परमात्म्याचं लीला संकीर्तन, लीला वर्णन करणं हे लीला संकीर्तन, त्याच्या गुणाचं वर्णन करणं हे गुण संकीर्तन. आणि महाराजांनी सांगितलं तुम्हा आम्हाला सर्वाधिकार सेव्यता आणि सर्वांना करता येण्यासारखं कीर्तन जर कोणतं असेल तर ते महाराज नामसंकीर्तन आहे. हा, तुम्हाला लीला संकीर्तन नाही करता आलं चालतं, गुणसंकीर्तन नाही आलं चालतं, पण महाराज सर्वांना मला सांगा, या ठिकाणी धर्ममंडपामध्ये बसलेल्या माणसाला नामस्मरण कोणाला कोणाला करता येत नाही, नामस्मरण कोणाला कोणाला घेता येत नाही, देवाचं नाव कोणाला कोणाला घेता येत नाही. सगळ्याला अधिकार, सगळ्यांशी येथे आहे अधिकार, हे त्या नारायणाचं नाव. आणि फल जर विचारलं महाराज, त्याचं फल हरी उच्चारणी अनंत पापरासी जातील लयासे क्षण मात्रे. हा, पाप समूळ नष्ट करण्याचं सामर्थ्य त्या कीर्तनामध्ये आहे आणि सर्वाधिकार सेवेता त्या कीर्तनामध्ये असल्यामुळे ते श्रेष्ठ जर कीर्तन कोणतं असेल तर महाराज अभंगाच्या पहिल्या चरणात
नाम कीर्तन साधन पैसोपे, नाम कीर्तन साधन पैसोपे,
नाम कीर्तन साधन पैसोपे, नाम संकीर्तन साधन पैसोपे,
नाम कीर्तन साधन पैसोपे, नाम कीर्तन साधन पैसोपे,
नाम संकीर्तन साधन पैसोपे, नाम संकीर्तन साधन पैसोपे.
जळतील पापे जन्मांतरीचे, जळतील पापे जन्मांतरीचे, न लगती सायास जावे वनंतरा, न लगती सायास जावे वनंतरा.
जळतील पापे जन्मांतरीचे, जळतील पापे जन्मांतरीचे, न लगती सायास जावे वनंतरा, न लगती
पापे सायास जावे
वनंतरा.
नामसंकीर्तन साधन पै सोपे. नामसंकीर्तन, नामस्मरण करणं सज्जन हे एक साधन आहे, हे कीर्तनच आहे. आता हे कीर्तन करायचं म्हटल्यानंतर सगळी लोक लागणार, सिस्टम लागणार, सप्ताह झाला पाहिजे. नाही जरी सप्ताह झाला तर मध्यंतरी जर करायचं झालं तर बऱ्याच गोष्टीला खर्च लागतो. आणि सुलभता नामसंकीर्तनाची अहो सगळ्याला करता येतं. इथं कोणा कोणाला करता येत नाही. जे हातपाय लांबून बसले त्याला नामसंकीर्तन करता येतं, जे जांभळ्या देवर आले त्याला करता येतं. हां, गादी चांगली असल्यामुळे मी आता जास्त बाजूला जात नाही, गुरुजी आहे समोर. आता अपेक्षा खरं तर आपली खरं तर त्या अत्यंत कीर्तन ऐकण्याची पद्धत सुद्धा डिमोशनमध्ये चालली बरं का. पाहुणे या ग्रंथ करावे कीर्तन, पण काही दिवसांना तर तुम्ही आता मला असं वाटतंय सांगावं लागेल लोकांना, वाचून या ग्रंथ मग ऐकावे कीर्तन, खरं काय असतं तर. कारण की तुम्हाला सवय राहिलेली नाही, आम्हाला तर बिलकुल त्याचं आम्ही तर सोडूनच दिलेली. नामसंकीर्तन हे कीर्तनच आहे, नामस्मरण करणं हे साधनच आहे आणि सोपं साधन आहे महाराज. आणि त्याची फलश्रुती जळतील पापे एका जन्माचे, पराधीचे, महिन्याचे, 1-2 महिन्याचे, वर्षाचे नाही महाराज, जन्मांतरीचे. असं कसं होणार? हा, हे बघा, नाम जरी छोटं वाटत असेल तुम्हाला, जर समजा सांगितलं श्रावण महिन्यामध्ये सकाळी 4 वाजता उठायचं, वाहतं पाणी असलं पाहिजे, डोक्यात पाण्यात जायचं, तोंडात 6 लवंगा धरायच्या, 6 बुड्या मारायच्या, त्या लवंगा तोंडात तशाच ठेवायच्या, बेलावर जायचं, 22 पानं 25 पानं तोडून आणायचे, महादेवाला व्हायचे, तोंडातल्या लवंगा काढायच्या, तुमचा जो दुश्मन आहे त्याच्या अंगावर फेकायच्या आणि तो 8 दिवसात मरतो. कसं वाटतं? हा, करा वाटतं का? केलं समजा गुरुजी म्हणते केलं समजा, करावंच वाटतं. बरं दुश्मन एखादा मला दुश्मन नाही मारायचा, मग सगळं असंच करायचं. आणि म्हणले तुम्हाला जर जी वस्तू लागत असन त्या पूर्ण लवंगा घ्यायच्या आणि मसोबाच्या पाठीमागे नेऊन पुरायच्या, तुम्हाला ती वस्तू प्राप्त होईल. करणार का नाही? खरं सांगा, देव प्राप्त व्हावं याच्याकरता तुम्ही काय प्रयत्न करता? खरं सांगा, माया सगट मायाच्यानं खरं बोलायचं फक्त. पोरग होण्याकरता प्रयत्न, शिकण्याकरता प्रयत्न महाराज, मृदंग वाजवण्याकरता प्रयत्न, गायनाकरता प्रयत्न, इथे येण्याकरता प्रयत्न, आणि सगळ्याकरता प्रयत्न. देव प्राप्त होण्याकरता कोणाकोणाचे प्रयत्न नाही? हा, कोणाचेच नाही महाराज. अहो आमचेच नाही तर तुमचे काय राहणार आहे? आम्ही फक्त सांगायला लागलो तुम्हाला, कोणाचेच प्रयत्न नाही महाराज. पण महाराज सांगतात तुम्हाला सहज सोपं सहज सहज प्राप्त होईन, होते देव सहज प्राप्त होईन. सहज महाराज प्राप्त होईन नाही, तो प्राप्तच आहे असं लक्षात येईन. व्यवहाराकरता बोलतो, सहज प्राप्त होईन. कशानं प्राप्त होईन? तर नामसंकीर्तनानं. हे नामसंकीर्तन जर तुम्ही केलं ना, यांना देव प्राप्त होईन. म्हणजे महाराज असं कुठं व्हायला गेलं का हो? नाम कोणतं देवाचं? केशव, 3 अक्षर, हरी नारायण 4 अक्षर, आणि 4 अक्षरांनी देव प्राप्त होत असतो का? काय असतं? ह्यो न्याय देवाचा आहे महाराज. इथं तुमचं आमचं डोकं लावायचं काम नाही. काय झालं असतं, आपलं आपलं सातेफळसारखं, सावखेड भोईसारखं गाव असतं. गावामध्ये एक गरीब माणूस असतो, 70-75 वय झालं, पण त्यांना महाराज स्वतःच्या चांगल्या कार्यकालामध्ये मुलं चांगली शिकवली. एक वकील केलं, एक डॉक्टर केलं आणि एक बरी इंजिनियर, काही हरकत नाही. तीन महाराज नोकरीला मुलं लावली, पुण्यासारख्या ठिकाणी राहायला गेले. घरी अर्धा पाऊण एकर शेती, पण शेती मात्र नदीच्या काठी होती. नदीचा काठ एकदम सुपीक असतो आणि नदीच्या काठामध्ये मला असं वाटतं की ते तुमच्या तळ्यासारखंच पुन्हा कोणतं गाव आहे, सावखेड भोई, हां हां असंच ते नदीचा काठांवर पाणी बिनी, नदीला जबरदस्त पाणी. महाराज म्हाताऱ्यानं काय विचार केला, आपले तीनही मुलगं चांगल्या पदावरती नोकरीला आहेत, पण म्हातारं काही शांत राहत नव्हतं, म्हातारं थोडं धडपडे होतं. म्हाताऱ्यानं नांगरून डोंगरून शेती वगैरे तयार केली आणि आता उन्हाळ्यासारख्या वेळेमध्ये या कालामध्ये वाडी लावली. वाडी कशी लावते वाडी? खरबुजा टरबुजाची वाडी लावली महाराज. वाडी लावली, माल अगदी महाराज चांगल्या पद्धतीनं माल त्याचा आला. आणि जर समजा शहाणा शेतकरी असन आणि आधुनिक पद्धतीचं जर बियाणं असन, आता व्हरायटी चांगली संकरित, तर एका टरबुजाच्या झाडाला किती फळं ठेवते? 7-8, हां फक्त 2. शहाणा शेतकरी. हां, मी गेल्या वर्षी टरबूज लावले होते गुरुजी. मी म्हणलं शेती करायची काही तर डोकं लावून करायची. अशी शेती केली, आपल्यासारखं शेती नाही केली कोणा, एकदम हुशार आहे आपण शेतीमध्ये बरं का. 92,000 रुपये खर्च केला गेल्या वर्षी, 45 वसूल झाले. टरबूज मागून नांगाटीत टरबूज दाबले. विठाला
विठाला विठाला विठाला.
आता त्या माणसाला किती सांगितलं, प्रदीप महाराजांनी सांगितलं किती टरबूज ठेवायचे. शेतकऱ्यांनी व्यवस्थापन केलं महाराज, हम दो आणि हमारे दो तेवढेच ठेवले. हां, ते 2-2 टरबूज ठेवले, व्यवस्थापन बरोबर केलं महाराजांनी. एक एक टरबूज 10-10 12-12 किलोचं झालं. होतं का नाही मला माहीत नाही, पण गृहीत धरा कीर्तनातलं झालं. महाराज म्हाताऱ्याचं दुखायला लागलं वावरामध्ये वाडी, आणि 3 पोराला फोन गेला, निरोप मिळाला की आपल्या बाबाचं दुखायला लागलं. आणि तिघही आले, इंजिनियर, डॉक्टर आणि वकील. घरी आल्याच्या नंतर महाराज इंजिनियर आणि डॉक्टर वडिलाजवळ बसले, विचारपूस झाली, सांगितलं प्रकृती वगैरे ठीक आहे, आता असं तसं बातचीत झाली. पण वकिलाला महाराज करमत नव्हतं. वकिलांना सांगितलं काहीतरी फेरफटका मारण्याकरता. बाबा म्हणले आपल्या शेतात काय आहे? काय नाही म्हणले, शेतामध्ये टरबुजाची लागवड केली आणि चांगलं टरबूज आलं म्हणे. यांनी सांगितलं तुम्हाला यायचं का रे? हे म्हणे नाही नाही, आम्ही घरीच थांबतो. इंजिनियर डॉक्टर घरी थांबले, पण वकील निघलं महाराज, घरून निघलं आणि फेरफटका मारण्याकरता शेतात गेलं. शेतात गेल्याच्या नंतर महाराज सुंदर अशा प्रकारचं जुळजुळ नदीला पाणी वाहतं, एका एका टरबुजाला एवढं येलं, एवढं एवढं ती वेलं, हा उगा इतकाले इतकाले वेलं, आणि 2-2 टरबूज महाराज एका एका वेलाला. काय टरबूज म्हणले, काय म्हाताऱ्याने मेहनत केली, त्याला आनंद वाटला महाराज. आणि फेरफटका मारून अर्धा पावणे करला, नदी काठ वगैरे असं कवटीचं मोठं झाड पाहिलं महाराज, अगदी काळं भोर झाड महाराज, ते दाट गरगट कर्द एकदम हिरवगार, आणि खाली सावली सुद्धा तशीच. याने विचार केला चला 11 11:30 वाजले, काय गाडीची चावी वगैरे काढली महाराज, एक टरबूज तोडलं, त्यांना ते फोडलं, आणि फोडल्याच्या नंतर महाराज असं विकत आणलेलं टरबूज माणूस वेगळं खातो बरं का.
ढवळं निघुस तर हाडका लागूस तर खात ते इकत आणलेलं. पण यानं तसं नाही फोडं महाराजांना, फोडलं आणि फोडल्याच्या नंतर मधला मगज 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 त्यानं काय केला, पूर्ण खाऊन घेतला. आणि खाल्ल्याच्या नंतर एवढं टरबूज एकट्याला काही रेटत नव्हतं. मग आता खाल्ल्याच्या नंतर याला का भूक लागलेली होती, टरबूज खाल्लं, सुस्ती आली. हा, त्याला वाटलं एवढं कुठं आपला आयसा सुख सोहळा स्वर्गी नाही. फेर फटका मारला आणि ते नेमकं कवटीत झाडाखाली गेलं. आणि कवटीच्या झाडाखाली गेल्याच्या नंतर त्याने विचार केला, वा पोट भरलं गड्या, तृप्त झालो, आनंद झाला म्हणले. आणि पड्या पड्या महाराज ते आता खेटर घेतले आणि उशाला घेतले बुट. पण त्याचं नावच वकील. व म्हणजे वटवट, की म्हणजे किटकिट, ल म्हणजे लबाडी. गुरुवारी साखरे महाराजांची भाषा आहे. वटवट किटकिट, ज्याच्या नशिबाला लबाडी कायमस्वरूपी त्याचं नाव वकील. आता ते पडत मग त्याने शांत आता आराम करून आराम नाही केला, पड्या पड्या आपले डोळे उघडे ठेवले आणि म्हणतो देव, याला म्हणते देव, एवढा एवढा येल एवढा टरबूज, आणि एवढं मोठं कवटीचं झाड, एवढे कवट, देवाला डोकं नाही. कोणाला? देवाला डोकं नाही. देवाला थोडं जनरल नॉलेज कमी असावं, पहा याचं जनरल नॉलेज. देव बिनडोके पडड्या पडड्या, कोण म्हणतं? हे वकील. टरबूज खाल्ल्याला सुस्ती आली महाराज, देवाला डोकं नाही, देवाला डोकं नाही, देवाला डोकं नाही, एवढा एवढा येईल एवढा टरबूज. आणि तेवढ्यात गुंग लागली महाराज. झोप कशी लागती घरी गेल्याच नंतर पहा, शेवटचा क्षण मोजा तुम्ही, त्याला ते स्टॉपवॉच लावून मोजा, तुम्हाला ध्यानात राहत नाही महाराज कुठल्या सेकंदाला झोप लागली, पण झोप लागती. आणि महाराज ते झोप लागली त्याला, आणि झोप लागल्याच्या नंतर कुठून आणि कशी काय बारीक झुळूक आली वाऱ्याची, आणि वरून एक कौट पडलं आणि टपकन त्याची इथं पडलं महाराज. 12 टाके. किती? 12 टाके. बेसूद झाला, घंटा दीड घंटा पडला, डॉक्टरना इंजिनियरना उचलला, दवाखान्यात नेला. आणि दवाखान्यात नेल्यानंतर 2:30 3-4 वाजता सुधीवर आला बेसूद झालेला वकील. आणि मग त्यानं पाहिलं तर वर फॅन फिरत होता, एकूण एक वाजत होतं टुक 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 असं वाजायला लागलं. आणि मग तो फक्त डोळे उघडे एकच म्हणला, देवाचंच बराबर आहे. तो काय म्हणजे देवाचंच बराबर आहे. हे लोक बाकीचे आले, हे म्हणजे नुसतं दुसरं काहीच नाही, देवाचंच बराबर एवढंच म्हणून राहिलं, ही भानगड काय? मग त्याने एक जण उठिलं, वकील सर तुम्ही ठीक आहे ना म्हणे? म्हणजे हो मी ठीक आहे. म्हणे मी भानगड काय देवाचं बराबर आहे? म्हणे त्या कवटाच्या ठिकाणी जर देवाचं जर चुकलं नसतं, जर बराबर हे टरबूज जर तिथं असतं तर मला सावडायला यावं लागलं असतं म्हणे उद्या सकाळी. त्याच्यामुळे मी म्हणतो म्हणे हे देवाचं बराबर आहे. मी कशा करता सांगतो तुम्हाला, तुम्हाला पाहिजे सुख समाधान आनंद, देव पाहिजे असं आपण म्हणलो. देव नाम नारायण, त्याची प्राप्ती आपल्याला होईल.
पण खरं तर सज्जन त्याचं नामसंकीर्तन जरी नाम आपल्याला थोडं लहान वाटत असेल पण त्याची फलश्रुती खूप मोठी आहे महाराज. अगदी वेल लहान वाटतो पण फळ मोठं आहे. तसं देवाचं नाव लहान आहे, हे नामसंकीर्तन सगळ्याला करता येण्यासारखं आहे, पण अत्युच्च कोटीचं मोक्ष फळ आपल्याला ते प्राप्त करून देत असल्यामुळं महाराज म्हणतात नामसंकीर्तन साधन पै सोपे. अत्यंत सोपं साधन आहे महाराज, काय दुसरी कुठलीच साधनं करण्याची आवश्यकता नाही. आणि त्यानं होईल काय, जळतेल पापे जन्मांतरीचे. देव प्राप्त झाला महाराज नामसंकीर्तनानं, मग पाप जळण्याचा संबंध काय? खरं तर सज्जनांनो, तुम्हा मला आनंद जर प्राप्त झाला, आनंद जो प्राप्त होतो ना, याचं पाठीमागचं कारण असतं आनंद मिळाला, पाठीमागचं असतं पुण्य, आणि दुःख प्राप्त झालं पाठीमागचं असतं पाप. कल्पना करा, एकुलत्या एका मुलाकरता महाराज 3 मजली बिल्डिंग बांधली आणि तिसऱ्या मजल्याचं काम पूर्ण झालं. वडिलाला मुलानं विचारपूस करता करता तिसऱ्या मजल्यावर दोघं उभे होते. बातचीत झाली, पण म्हाताऱ्याचं काहीतरी त्या पोराला पटलं नाही, आवडलं नाही, त्यांना म्हातारं वरून ढकलून दिलं तिसऱ्या मजल्याहून. खाली म्हातारं बारीक चाळलेली वाळू होती, त्याच्यावर पडलं. जसं पडलं तसंच 3 ठिकाणी मोडलं. हा, तसंच कसं मस्त देऊळगाव राजाला डॉक्टरकडे धाडलं, धाडलं डॉक्टरांना बळच मळच जोडलं. मला खरं सांगा, कसं तरी घरी आलं, घरी आल्याच्या नंतर 6व्या 7व्या दिवशी मारुतीच्या पारावर म्हाताऱ्याचं आणि त्याच्या मित्राचं बातचीत झाली. बातचीत झाल्यानंतर सांगितलं, का रे रामभाऊ, 7-8 दिवस झाले, 4-5 दिवस झाले तू देवळात आला नाही, काय कारण? त्यानं सांगितलं, एवढं मोठं पोरासाठी कमवलं पण होऊ नाही ते घडलं, ह्या नालायक काटानं मला तिसऱ्या मजल्याहून खाली लोटून दिलं, पण जाऊ दे मी वाचलो, पण हे जे मला आता पाय मोडा, हे जे दुःख झालं, हे काहीतरी मग पाहिल्या जन्मीचं पुण्य. काय पाप. पाप असलं तर पुढं भोगायला काय येतं? दुःख येतं. आणि जर एखादी चांगली गोष्ट तुमच्या हातून झाली, मी नेहमी त्याच्यावरच बोलत असतो. अन्नदानाकडे गेले तुम्ही आज, अन्नदान करण्याकडं याला सांगितलं खूप छान केलं हो तुम्ही, खूप चांगली पंगत दिली. ते म्हणले नाही बाबा, काहीतरी देवाचं करण्याकरता आमचं पहिल्या जन्मातलं पुण्य असलं पाहिजे. मुखाला नामस्मरण येण्याकरता सुद्धा पुण्य लागतं, देवधर्म करण्याकरता सुद्धा पुण्य लागत असतं सज्जनांनो. मग जर दुःख येऊ नये असं जर वाटत असलं तर सज्जनांनो पाप हे निवृत्त झालं पाहिजे, पाप संपलं पाहिजे. महाराज म्हणतात नामसंकीर्तन साधना एवढी सोपी आहे की त्यानं पुण्यही होतं आणि पापही जळतं.